पडला होता कधी एकदा राधेलाही प्रश्न, प्रेम फक्त माझ्यावरच की असेल कोणीतरी दुसरं? मग तिनं विचारायचं ठरवलं, कृष्णालाच पेचात धरलं. दाखव तुझं हृदय काढून, बघू देत कोण आहे त्यात दुसरं. हसत हसत कृष्णानं टाळायचं ठरवलं. हसत हसत कृष्णानं टाळायचं ठरवलं. राधे पुढं त्याचंही देवपण कमी पडलं. हट्टच असा धरला तिनं. शेवटी स्त्रीचंच मन तिचं. आता मात्र मानून हार कृष्ण हतबल झाला. दाखवून देतो मन माझं, जीव शांत तिचा केला. तिला ठाऊकच होतं म्हणा, दुसरं असणारच कुणीतरी, उगाच का हा वाजवत असतो मधुर आपली बासरी. बघता वाकून त्याच्या मनात धक्का तिला बसला. बघता वाकून त्याच्या मनात धक्का तिला बसला. दुसरी कुणी गोपिका नसून सुदामा त्यात दिसला. आता कळलं राधेलाही प्रेमाचा खरा मसला. आता कळलं राधेलाही प्रेमाचा खरा मसला. प्रेमापेक्षा अधिक जवळचा सखाच कृष्णाच्या हृदयी वसला. प्रेमापेक्षा अधिक जवळचा सखाच कृष्णाच्या हृदयी वसला.